एवढूशा वादळाने ना हवेनं जर लाईन गेली तर लोकांनी रात्र
चोवीस तास लाईन देण्यात यावी. वॉटर सप्लायचे कनेक्शन आहे त्यांना चोवीस तास लाईन द्या.
हे आपण काय केलं आपण काय केलं साहेब,
रात्रभर कसं जगायचं?
वॉटर सप्लायचे कनेक्शन आहे त्यांना चोवीस तास लाईन देण्यात यावी.
हो.
वॉटर सप्लायचे जे मॅडम आपण इश्यू जे होते ना, जेवढे पण आपले वॉटर सप्लाय जे आहे त्या सगळ्या वॉटर सप्लाय गावठाण जायसाठी त्याची एस्टिमेट्स वगैरे जे आपण ऑलरेडी पाठवले आहे आणि आमची आर डी एस एस म्हणून जी स्कीम आहे ना, त्या स्कीममध्ये आपण प्रपोज केलेलं आहे. ते जे वॉटर सप्लायचे आपण जे सिटीमध्ये ते सगळे वॉटर सप्लाय येऊन जाते आणि आता
नाही साहेब, आपण ते पाठवलं हे आम्ही मान्य करतो, पण त्याचा फॉलोअप कुठपर्यंत होत आहे?
हो
समजा जर त्या वॉटर सप्लायचे बिल गाव इलेक्ट्रिसिटी जी आहे, वीज जोडणी ती गावठाणमधून जर करायची असेल आपल्याला, तर ते तुम्ही कुठपर्यंत नेला आहे आणि त्याचा काय केलेला आहे हे आम्हाला पण तुम्ही सांगा.
हो
आम्ही आमच्या स्तरावर सुद्धा त्याचा पुढे पाठपुरावा करतो. पण मला एक गोष्ट बिलकुल म्हणजे मान्य नाही आहे. इथे असलेल्या सगळ्या गावातल्या लोक, ग्रामीण भागातले लोक आले आहे सगळे आपल्याकडे साहेब, थोडी हवाधून सुटली थोडी हवाधून सुटली तरी लाईन जाते आणि रात्रभर लाईन येत नाही.
हो
येत नाही मग.
एवढा उन्हाळा गेला आणि यावेळेला या वर्षात सगळ्यात जास्त टेम्परेचर होतं, परंतु रात्र रात्रभर लोक म्हणजे बिना पंख्याने आणि कूलरने झोपले.
हो
पेशंट होते, लहान पोरं होते, प्रेग्नंट महिला होत्या, खूप त्रास झालेला आहे लोकांना. त्यामुळे या पावसाळ्यात तरी कमीत कमी असं होऊ नये ग्रामीण भागामध्ये. म्हणजे त्यांना पण ते लोक बिल भरून राहिले, त्यातल्या त्यात सरकारनं तर आमच्यावर अन्यायच केला, आमचे बिल दुप्पट तिप्पट वाढवले आणि जर तुमच्या एक म्हणजे विभागामुळे जर लाईन थोड्याशा हवेने गेली तर मग ते बिलही भरण्याचा काय उपयोग आहे?
ठीक आहे मॅडम. हो, ठीक आहे मॅम. हा जो विषय जो आहे ना, जो सारखं सारखं इंटरप्शन होत आहे, म्हणजे सारखं सारखं लाईट जात आहे, तुम्ही आमच्याकडे जेवढे पण सबस्टेशन आहे सगळ्या सगळ्या सबस्टेशनकडे एक दोन दिवसात व्हिजिट करून घेतो.
हम्म
आणि अजून त्याच्यामध्ये जर काही इश्यू असतील प्रत्येक गावामध्ये पण जाऊन, आता मागच्या वेळेस मी अडेगावला पण गेलो होतो त्या त्या ठिकाणी आणि सरपंच त्यांच्याशी पण बोल- बोललो होतो.
हम्म
प्रत्येक गावामध्ये एकदा व्हिजिट करून घेतो. अजून काही नवीन इश्यूज आहेत त्या.
आणि जेव्हा तुम्ही सबस्टेशनच्या मीटिंग बोलवाल ना, तर कमीत कमी त्या भागातल्या लोकप्रतिनिधींना किंवा या तालुक्यातल्या लोकप्रतिनिधींना बोलवा, काहीतरी मार्ग निघला पाहिजे त्याच्यावर.
हो हो चालेल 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 मार्ग काढतो.
आज आम्ही हिंगणा तालुक्यातील सर्व प्रमुख लोकांनी हिंगणा तालुका एमएसईबीच्या ऑफिसमध्ये जे एक एप्रिल पासून वाढीव वीज बिल येत आहे आपल्याला, त्या संदर्भात निवेदन दिलं आणि आंदोलन सुद्धा केलं. आम्ही इलेक्ट्रिक बिलांची होळी सुद्धा ऑफिस समोर पेटवलेली आहे. वीज पुरवठा खंडित होणे आणि वीज विभागाच्या भरमसाठ वीज बिलांमुळे आधीच सर्वसामान्य जनता त्रासलेली आहे आणि या सगळ्या प्रकाराला वीज बिलात ग्राहकांना दिलासा देण्याऐवजी त्या वीज देयकांमध्ये वीज वितरण कंपनीतर्फे पंचवीस ते तीस टक्क्यांनी वाढ करण्यात आलेली आहे. साधारण जून महिन्याचे वीज देयक सुमारे पंचवीस ते तीस टक्क्यांनी वाढलेले आहे आणि या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही किती युनिटपर्यंत किती किती रुपये वाढलेले आहे ही सर्व संपूर्ण माहिती या ऑफिसला सादर केलेली आहे. आधीच सर्वसामान्य जनता, शेतकरी, विद्यार्थी, माझ्या महिला या महागाईमुळे, दरवाढीमुळे त्रस्त झालेल्या आहे. आज महिलांची परिस्थिती सुद्धा अतिशय गंभीर आहे. वाढत्या महागाईचे चटके माझ्या महिलेला भोगावे लागत आहे. गॅस सिलेंडरचे दर वाढले, आज इलेक्ट्रिसिटीचे दर वाढले, प्रत्येकच गोष्टीचे जर दर वाढवत सरकार गेलं तर आम्ही सामान्य माणसे जगायचं कसं, आम्ही महिलांनी जगायचं कसं? शेतकऱ्यांवर तर आसमानी सुलतानी संकट कोसळलं आहे. त्यांच्या मालाला भाव नाही. त्यांना आज युरियाचं पोतं सुद्धा जे साडेसहाशे रुपयात मिळत होतं ते आता अठराशे वर पोहोचलेलं आहे. आज खतांच्या किमती वाढलेल्या आहे, पण त्यांच्या मालाचा भाव मात्र वाढलेला नाही. मोठं दुःख होते ज्या वेळेला दलालाला आमचा शेतकरी हा पाच न सहा रुपये किलोनं भाजीपाला विकतो आणि तोच भाजीपाला पुढे जाऊन आमचा दलाल वीस न पंचवीस रुपये किलोनी विकतो. अशी खूप भयंकर परिस्थिती या बीजेपी सरकारमुळे आज सर्वसामान्य जनतेवर आलेली आहे. आणि त्यामुळे माझी
नेमकी आज नेमकं आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून आपली नेमकी एमएसईबीच्या माध्यमातून आज जे आंदोलन केलं त्या आंदोलनाच्या संदर्भामध्ये राज्य शासनाला आपली नेमकी काय मागणी आहे?
राज्य शासनाला आमची मागणी आहे की हे जे वाढीव वीज बिलं येतात आहे याचे दर तातडीने कमी करून आमच्या वीज ग्राहकांना दिलासा दिला पाहिजे. आणि वीज विभाग जो जे महावितरण विभाग आहे त्याचं काम मात्र अजिबात पर्टिक्युलर नाही. विजेचे दर, वीज बिलाचे दर तर वाढवून टाकले, पण थोडी साधारण हवा जरी आली, वादळ जरी सुटलं तर एखाद्या ग्रामीण भागातल्या गावामधली लाईन जर एकदा गेली तर ती रात्रभर परत येत नाही. आणि त्याच्यामुळे आमच्या महिलांना, रुग्णांना, लहान लेकरांना अतिशय मोठ्या प्रमाणात त्रास होतो. गावामध्ये शेत्या लागून असतात, सर्प आणि इतर बाकी जंगली सरपटणाऱ्या प्राण्यांची भीती सुद्धा जीवाला राहते. अशा अनेक गोष्टीमुळे आमची या राज्य शासनाला विनंती आहे की वीज विभागाला अत्यंत सुयोग्य पद्धतीने काम करण्याचे निर्देश देण्यात यावे. त्याचप्रमाणे आणि वीज बिल जे वाढलेलं आहे हे तातडीने कमी करण्यात यावं.
चोवीस घंटे वीज.
आता हात बंद केलं, थोडंसं नाही सुचलं तर मागून बोलून टाका. भाजप सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. वीज दरवाढ कमी झालीच पाहिजे, वीज दरवाढ कमी झालीच पाहिजे, गरिबांना न्याय मिळालाच पाहिजे. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? गरिबांना न्याय मिळालाच पाहिजे, गरिबांना न्याय मिळालाच पाहिजे.
विजेच्या अडचणी दूर झाल्याच पाहिजे. ऊर्जा मंत्री मुर्दाबाद. ऊर्जा मंत्री मुर्दाबाद. बीजेपी सरकार मुर्दाबाद. वीज दरवाढ कमी झालीच पाहिजे. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. गरिबांना न्याय मिळालाच पाहिजे. वीज दरवाढ कमी झालीच पाहिजे.
भूपेंद्र रंगळे, उपकार्यकारी अभियंता, हिंगणा. अ, आताच अ, श्रीमती उज्ज्वलाताई बोढारे, जिल्हा परिषद सदस्य यांच्यामार्फत अ, वाढीव वी अ, वाढीव वीज बिलाकरता निवेदन त्यांच्यामार्फत अ, प्राप्त झालेले आहे. सदर निवेदन अ, हे आमचे जे वरिष्ठ कार्यालय आहे, कार्यकारी अभियंता बुट्टीबोरी यांच्याकडे पाठवून सदर अ, वाढीव वीज वी- वाढीव वीज बिलाबद्दल अ, त्यां- त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करण्याकरता अ, पाठवून देण्यात येत आहे.